इयत्ता पाचवी मराठी, पाठ 14वा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठाचा स्वाध्याय आज आपण पाहूया. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? उत्तर, शिकारीला गेलेल्या राजाने यापुढे मी कोणत्याही प्राण्याची शिकार करणार नाही अशी शपथ घेतली. आ. तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषांतील कवने बेभान होऊन गात असत? उत्तर, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू व मराठी भाषेतील स्वतः रचलेली कवने बेभान होऊन गात असत. प्रश्न दुसरा, का ते लिहा. अ. राजाने शिकार करण्याचे सोडले. उत्तर, तुकडोजी महाराजांनी राजाची चूक त्याच्या लक्षात आणून दिली व राजाला अहिंसेची शपथ घ्यायला लावली, म्हणून राजाने शिकार करण्याचे सोडले. ई. तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, तुकडोजी महाराजांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. आ. चंद्रपूर जिल्ह्यातील लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणत. उत्तर, तुकडोजी महाराज स्वतःची कवने बेभान होऊन अशी गात असत की लोक तासनतास तल्लीन होऊन डोलत असत. त्यांच्या या वेगळ्या गुणसंपदेमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील लोक त्यांना देवबाबा म्हणत. ई. राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत पदवीने गौरव केला. उत्तर, तुकडोजी महाराजांनी आचार्य विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीत भाग घेऊन जमिनी मिळवून देण्याचे महान कार्य केले, म्हणून राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांचा राष्ट्रसंत पदवीने गौरव केला. प्रश्न तिसरा, तुमच्या शब्दात उत्तरे सांगा. अ. श्री गुरुदेव सेवा मंडळाने कोणकोणते उपक्रम राबवले? उत्तर, श्री गुरुदेव सेवा मंडळाने स्वतंत्र भारतात हैदराबाद स्टेट व कोल्हापूर संस्थानाचे विलिनीकरण करण्यात सहभाग घेतला. याव्यतिरिक्त मंडळाने सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित केले. तसेच स्वच्छता, यात्राशुद्धी, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन आणि संत संमेलनाचे उपक्रम राबवून सामुदायिक सहभोजनाद्वारे धर्म, जात, पंथामधील विषमता कमी केली. आ. साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय केले? उत्तर, पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा यासाठी साने गुरुजींनी केलेल्या उपोषणाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांचा सहभाग मिळवून समर्थन दिले.
ई. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जपान देशात जाऊन कोणते कार्य केले? उत्तर, जपानमध्ये आयोजित केलेल्या विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषदेचे उद्घाटन राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या हस्ते झाले. त्यांनी भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती दिली. तसेच 18 देशांच्या जागतिक धर्मसंघटनेचे सल्लागार म्हणून त्यांनी उत्कृष्ट कार्य केले.